बहीण भावासोबत जसा बॉन्ड असतो तसंच एक स्पेशल नातं असतं.
नमस्कार, मी सोनाली. मी माझ्या नवीन ब्लॉगमध्ये तुमच्या सर्वांचं मनापासून खूप खूप स्वागत करते. तर आता कंपनीतून आले मी. आल्यानंतर घरातली झाडझूड वगैरे माझी चालली होती, आता आवरलं आहे. तर चला आता म्हटले, म्हणजे रोज थोडं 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 काम तर प्रत्येकाचं असतं, पण आज काय करायचं? तर चला, ही माझ्याकडे एक बॅग पडलेली आहे. हिचं म्हणजे इथं बेल्ट तुटलेला होता, तर ती यूज करता येत नाही. तर म्हटले चला हिला बंद वगैरे लावून आपण परत यूज कशी करता येईल ते बघू. तर चला आता हिला मी ना कट केलं, कारण हे काय असंच वेस्ट असतं. मग याला थोडासा जॉईंट देते. याची ना ही पट्टीच तुटून गेलेली होती आणि विनाकारण खूप चांगली बॅग आहे, पण ती तशीच पडलेली. म्हटले हिला मग शिवून काढू. चांगली बॅग आहे, पण एका पट्टीमुळे अशीच पडून राहिलेली. काय लागलं हिला? 2 मिनिटसुद्धा नाही लागलं शिवायला. हिला अजून एक दाबटीप देते मी, जेणेकरून पॅक राहील. दीदी हे बघ, घालून दिली मी हिला पट्टी आणि बघ झाली आता चांगल्या प्रकारे ही बॅग. किती दिवसाची अशीच पडलेली होती, एकदम व्यवस्थित प्रकारे बॅग होती. थोडं हिचे हे बंद जीर्ण झालेलं आहे, पण चल जेवढे दिवस चालेल तेवढे दिवस चालेल. व्यवस्थित आता ही झाली आता रेडी. शिवाय सततं नमः. नमः प्रकृतेन भद्राये नियता प्रणतस्मता. सर्वमंगल्यमांगल्ये शिवे सर्वार्थसाधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमोस्तुते. सर्वेत्र सुखिनः सन्तु, सर्वे सन्तु निरामया, सर्वे भद्राणि पश्यन्तु मा कश्चित् दुःखमाप्नुयात्. दादू काय चाललंय हे तुझं?
अगं मांजा आकडीचा आसरीचा मांजा रेला पाहिजे.
आणि मग ती पहिली आसारी
ते किती ती काय
दीदीकडे आहे का? आणि मग आता तो गट्टू काय करशील तू?
नवीन मांजा वापरायचा.
नवीन. आणि आता हा मांजाचं काय करशील मग?
दीदीला.
ए तो मांजा पाय ना दिसत सुद्धा नाहीये. फक्त दीदीकडची आसारी दिसतीये आणि तुझ्याकडची आसारी दिसतीये बस.
शेवटी.
हा का? उद्या 13 तारीख आहे. 13 तारीख म्हणजे उद्या संक्रांतीचा आदला दिवस. तर उद्या प्रत्येकाच्या घरी भोगीची भाजी बनवली जाते. तर भोगीची भाजी बनवण्यामागे काय कारण आहे? तर जे म्हणजे भाजीपाला असतो जो थंडीच्या दिवसात येतो, सीजनेबल असतो तो तो सर्व भाजीपाला आपण खाल्ला गेला पाहिजे.
म्हणून आपण मिक्स भाजी बनवतो आणि त्यामध्ये आपण तीळ पण वापरतो. उद्या <clears throat> आंघोळीमध्ये सुद्धा तीळ वापरा. प्रत्येकजण आंघोळीतही तीळ वापरतं. तीळ म्हणजे हावरी आपण प्रत्येकाने आणलेलीच असती. तर हावरी आपण उद्या भाजीमध्ये पण टाकतो. तर भाजीमध्ये टाकण्याचं काय कारण आहे? प्रत्येक वस्तूत आपण उद्या तीळ वापरतो. तिळाचे लाडू वगैरे सर्वजण खातात. तर त्यामागे काय कारण तुम्हाला सगळ्यांना माहीत असेल की तीळ हे खूप उष्ण असतात आणि त्यामुळे आपलं रक्तसुद्धा पातळ होतं. कारण आता थंडीचा महिना आहे आणि थंडीच्या महिन्यामध्ये रक्त गोठण्याचं प्रमाण हे खूप जास्त प्रमाणात असतं. जर आपण उष्ण पदार्थ खाल्ले तर आपलं जेवण जे रक्त आहे ते आपलं पातळ होतं. आणि बघा ना, आपल्या ऋषीमुनींनी जे पण काही सण बनवलेले आहेत, प्रत्येक सणामागे काहीतरी कारण आहे आणि त्या कारणामध्येच आपण म्हणजे प्रत्येक कारणामध्ये काहीतरी असं आपण म्हणतो ना, तीळच का टाकायची भाजीमध्ये, कारण ते आपल्या आरोग्यासाठी चांगले आहेत. नाहीतर आपण म्हणतो बा की सण आहे आणि ते लागतात तीळ, पण त्यामागे काहीतरी कारण आहे, शास्त्रीय म्हणा किंवा वैज्ञानिक म्हणा, बरोबर की नाही? आणि मग ते आपण खाल्ले पण गेलं पाहिजे, आपल्या शरीरामध्ये पण गेलं पाहिजे. तर यासाठी उद्यासुद्धा सर्वजण भाजीमध्ये तीळ वगैरे टाकून खातात, त्याला भोगी असं पण म्हणतात. तर चला, मी पण आता वालाच्या शेंगा वगैरे निसून ठेवलेल्या आहे, म्हणजे आताच भाजी बनवणार आहे, थोडीफार राहून देणार आहे, जेणेकरून उद्या वालाच्या म्हणजे ते भोगीसाठी जी मिक्स भाजी बनवतो ना आपण, ती भाजी पण बनवली जाईल. म्हटले चला गाजर वगैरे पण आताच कटिंग करून ठेवू. आणि कसं उद्या खूप सकाळी जावं लागतं, त्यामुळे मग कटिंग वगैरे करायची म्हटलं एवढं सकाळी होत नाही, तर मग आताच कटिंग वगैरे करून ठेवते मी भाजीची वगैरे. तर तुम्ही पण सर्वांनी नक्की भोगीची भाजी वगैरे पण बनवा. म्हणजे तसं तुम्ही बनवत, तसं तर तुम्ही बनवणारच असाल, पण स्पेशली तुम्हाला मी माझ्याकडून उद्या भोगीच्या हार्दिक हार्दिक खूप खूप शुभेच्छा. मी आज आहे ना तवलीमध्ये भाजी बनवलेली आहे. तर तवलीमध्ये भाजी का बनवली म्हणजे रोजच मी तवलीमध्येच भाजी बनवते. तर तुम्ही बघताय ना किती छान तवलीमध्ये मस्तपैकी तरंग बिरंग पण येते भाजीला. आणि तवलीचं वैशिष्ट्य म्हणजे की जर आपण तवलीमध्ये जर भाजी बनवली तर त्याच्यावालं 100% प्रथिनं त्या भाजीचं उतरलेलं असतं. म्हणजे बाकीच्या भांड्यांमध्ये जर शिजवलं अन्न तर ते इतकं म्हणजे रुचकर पण लागत नाही, पण तवलीमध्ये तुम्ही भाजी खरंच खाऊन बघा, इतकी सुंदर लागते. आणि तुम्हीसुद्धा नक्की तवली वापरत जा, खूप छान असते त्याच्यामध्ये भाजी.
दादूची चालली आहे तयारी, तो भात फ्राय करणार आहे. त्याला आहे ना वालाची शेंगा नाही आवडत. पोरांचा लय वैताग राहतो, ही भाजी नको, ती भाजी नको. आणि मग चाललंय त्याचं. आणि माझ्याकडे आहे ना हे बघा, हे मशीन आहे. मशीन म्हणजे प्लास्टिकचं आहे. याच्यामध्ये असं थोडंफार जाडसर कांदा वगैरे कट करून टाकायचा आणि हे जे आहे ना हे असं मध्ये लावून द्यायचं आणि याच्या साईडमध्ये कांदा टाकून द्यायचा आणि हे लावायचं. खूप छान बारीक एकदम कांदा चिरला जातो.
झालं मग दुसरं.
झालंय का?
हा.
बघू शकता तुम्ही किती बारीक कांदा चिरला गेलेला आहे. आणि तुम्हाला सांगू का, इतकं झटकन पटकन कांदा चिरून होतो. आणि दुसरी गोष्ट म्हणजे अशी का जी डोळ्यांना कडू येते ना ती सुद्धा बिलकुल येत नाही कडू.
5 मिनिटात.
म्हणजे आपल्या डोळ्यातून किती धारा चालतात तो कांदा चिरताना, पण यामध्ये जर कांदा जर चिरला तर थोडीसुद्धा कडू येत नाही. आणि पटकन चटकन यामध्ये कांदा पण चिरून होतो. तर अशा प्रकारे हे आहे. जर अजून घे भात.
हा, आता
दादूसाठी भात फ्राय बनवला. अजून देऊ का? चला तर तुमच्या सगळ्यांचे आता जेवण वगैरे झालेलेच असतील, आमचे पण झाले, जेवणं झाले, भांडे झाले आणि आता झोपायची तयारी. मी थोडी लवकरच झोपत असते कारण उद्या सकाळी लवकर उठायचं असतं. तर मी आता माझ्या व्हिडिओची इथंच एंडिंग करते. पुन्हा नवीन एका व्हिडिओसोबत लवकरच भेटूया आपण. तोपर्यंत बाय आणि गुड नाईट.